नमस्कार परत आपल्यासमोर आलोय की ज्या काही गोष्टी तुम्हाला परत एकदा ब्रीफ कराव्या अशा वाटल्या की जेणेकरून तुमच्या मनाचा संभ्रम दूर होईल त्यासाठी परत एकदा मी तुमच्यासमोर आलोय निश्चितच तुम्हाला चांगलं वाटतंय नाही वाटतंय हा भाग वेगळा आहे पण माझ्या ऑथॉरिटीप्रमाणे तुम्हाला एक्सप्लेन करणं खूप गरजेचं आहे की जेणेकरून ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत आणि ज्या गोष्टी आता कम्प्लीट होत आलेल्या आहेत त्याचं ब्रीफिंग करणं गरजेचं आहे जसं की मध्यंतरी जे आपण थोडा डिले झाला तो डिले आता जवळजवळ फायनल झालेला आहे म्हणजे ज्याचं सोल्यूशन आपल्याला आता लगेच मिळत आहे म्हणजे ते सोल्युशन मिळाल्याबरोबर आपल्याला आपलं वाटप चालू होईल हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे की जे तुम्हाला ऐकायचं होतं दुसरी गोष्ट की ज्या काही द कुटे ग्रुपच्या ज्या पेंडिंग ओव्हरड्यूजचे जी अकाउंट्स आहेत बँकेची त्याचे मी मागच्या वेळेस शिष्टमंडळालाही ब्रीफ केलं होतं की आम्हाला नोटिसेस येत आहेत त्याला आमची लिगल टीम आन्सर देतये आणि त्याला टाईम लाईन मिळत राहत असतो आणि तो टाईम लाईन घेतोय आम्ही पण या बँकर्सनी आमच्या बीजे जे ऍक्सेप्टन्स घेतलेल्या आहेत ले त्या ऍक्सेप्टन्सचं ड्राफ्टिंग आम्ही मागच्या शिष्टमंडळाच्या मिटिंगमध्ये दाखवलेले त्यांना पण त्यांच्या ज्या गाईडलाईन्स असतात त्यांना आरबीआयच्या त्या प्रमाणे त्यांना त्यांच्या कंप्लायन्सेस कम्प्लीट करावे लागतात त्यामुळे पेपरमध्ये देणं आम्हाला नोटीस देणं आमच्या लिगल टीमनं त्याला आन्सर देणं त्यांनी कोर्टात आम्ही त्याच्यावर स्टे घेणं तर हा प्रोसेसचा भाग आहे हा आम्ही चालू ठेवलेला आहे आणि त्यांनाही तो चालू ठेवा लागणार आहे जरी त्यांनी बीजी अॅक्सेप्ट केली तरी म्हणजे का की ह्या दोन्ही गोष्टी सायमल्टेनियसली चालतात आता ही घटना तुम्ही परत ते पॅनिक होतात की आज आज मीडियामध्ये आल्यानंतर तर माझं त्यामुळे आपल्या सगळ्याला विनंती आहे की याचं क्लिरीफिकेशन मी मागच्या वेळेस शिष्टमंडळाला दिलेलं आहे त्यावेळेसही असं झालं होतं आपली नोटीस निघली आणि ती व्हायरल झाली त्यात तुम्ही जणांनी कमेंट टाकलं मी त्याचं एक्सप्लेशनही तुम्हाला दिलेलं आहे आणि आजही मी त्याचं एक्सप्लेनेशन तुम्हाला देतो की तुम्ही याच गोष्टीवर पॅनिक होऊ नका त्यामुळे मला परत आपल्या समोर यावं लागलं बिलकुल पॅनिक होऊ नका त्याचा आणि आता आपल्या फंड्स रिलीज व्हायचा हो काही संबंध नाहीये आणि कुठलाच संबंध राहिलेला सुद्धा नाही आता कारण आता सगळ्या कंप्लायन्सेस संपलेल्या आहेत फक्त आता वाट बघायची की किती तासानी होत आहे किंवा कधी होत आहे त्याच्यामुळे मला तुम्हाला डेट नाही द्यायची की मला तुम्हाला फक्त एकच आहे की कारण आता आज उद्या कधी पण ते पेमेंट रिमिटन्स येऊ शकतं आणि तुम्हाला वाटत चालू होऊ शकते त्यामुळे आपण तारखेची मागणी पण करू नका कारण आता आपली तारीख द्यायचीच नाही कारण आपल्याला आता फंड्स रिलीज होणार आहे त्याचं वाटपच करायचं फक्त माझी विनंती तुम्हाला आहे की तुम्ही निश्चित पॅनिक होताय बरोबर आहे पण पॅनिक होऊ नका मग काय होत आहे की तुम्ही सगळेजण एकत्र ये येऊन पोलीस स्टेशन पर्यंत जाताय साठी बोलताय मग यांनी काय होईल की मी जे काम केलंय का ह्या कामाला परत कुठेतरी हार्डल निर्माण होईल माझी विनंती आहे की तुमच्या दोन चार जणांच्या कंप्लेन मुळे हे लाखो लोकांसाठी मी जे फंड्स आणलेत का त्याचे सगळ्या अडचणी वाढतायत आता हे मी तुम्हाला सगळे एक्सप्लेन नाही करू शकत आता मीडियामध्ये एखादी बातमी चुकीची आली तर त्याच्यात आपण प्या साहजिक आहे बरोबर आहे तर माझी शिष्टमंडळाला एक विनंती आहे की बाबा मी काम सगळं चांगलं केलेलं आहे ट्रान्सपरंट केलेलं आहे आणि हे जे फंड आणलेत त्याचे इव्हिडन्स तुम्हालाही दाखवलेले येतं तर माझं त्यांना मंडळी शिष्टमंडळाला माझी विनंती आहे की आपण हे जे मीडिया हाऊस आहेत यांनाही आपण आपल्यामध्ये सामील करून घेऊन त्यांनाही आमचे इव्हिडन्स एकदा आम्हाला दाखवते त्यांनाही म्हणजे जेणेकरून त्यांनाही त्यांचा कॉन्फिडन्स बिल्ड होईल की बाबा आम्ही कसं काम केलंय काय केलं आणि त्याच्या पुढचं पण माझी विनंती शिष्टमंडळाला की ही जी मीडिया हाऊस जी आपली प्रिंट हाऊस आहे मीडिया याला जर आपण एकत्र घेतलं आणि त्यांच्यासमोर जर आम्ही जे काम आम केलेलं तेही आम्ही मांडायला तयार आहोत जसं तुमच्यासमोर मांडलेलं आहे तरी इव्हिडन्स आहेत पण हे इव्हिडन्स बघायला जर तुम्हाला वाटलं की कुठली अशी फायनान्स एजन्सीज आहे की ज्यांनी सिक्युरिटायझेशन मध्ये काम केलेलं आहे आणि फंड रेज केलेले तर तुम्ही त्यांनाही याच्यामध्ये इन्व्हॉल्व करू शकतात की जेणेकरून आणखी सोपं होईल की बाबा हे जे आम्ही म्हणतोय हे हो जे डॉक्युमेंटरी पार्ट तुम्हाला दाखवलाय हे बरोबर बोल ट्रॅकिंगवर आहे का नाही म्हणजे एक थर्ड अँगल थर्ड पर्सन इनवॉल्व्ह झाल्यानंतर तुमचाही कॉन्फिडन्स बिल्ड होईल कारण काय झालंय की आम्ही आमच्या पद्धतीनं कॉन्फिडंट काम केलेलं आहे एकदम कॉन्फिडन्ट केले पण जो इव्हिडन्स आहे का जो इव्हिडन्स आम्हाला तुकडनं मिळालेला आहे तो इव्हिडन्स आम्ही तुम्हाला दिलेला आहे आणि तो इव्हिडन्स जर थर्ड एजन्सी ज्यावेळेस सिक्युरिटायझेशन मध्ये फायनान्स रेस करते मार्केटमध्ये आणि त्यांना आणि आपल्या प्रिंट मीडिया हाऊसला जर आपण बरोबर एकत्रित बसवलं हो तर बरोबर ते ताळमेळ बसल आणि आम्ही जे काम केलंय का हे काम समोर येईल आता विषय फंडचा आहे कुठलाच राहिला नाहीये आणि आता तो फंडचा जो गॅप राहिला होता कम्प्लायन्स येतात लिगल तो सगळा मिटलेला आहे आता आता फक्त आपल्याला वाट बघायची आहे कारण पुढं पुशप झालेलं पेमेंट आरबीआयकडे पुशअप झालेले बीजी इश्यू झाले ता बीजी रेज होऊन पुढे गेलेले आता आणि आता आरबीआयकडून आपल्याला एक रिमिटन्स येणार आहे एक्नॉलेजमेंट ती पण येणार आहे आणि फंड येणार आहे हे दोन्ही तिन्ही एकत्र येणार आहे बीजीच बीजी एकत्र बीजी जाणार आहे आरबीआयचं आपल्याला हे बरोबर जे येणार रिकमेंडेशन ते पण बरोबर येणार आहे आणि फंड बरोबर अकाउंटवर येणार आहे म्हणजे ह्या तिन्ही गोष्टी बरोबर येणार आहे जी गोष्ट आमच्या हातात पडून ताबडतोब ती आम्ही सिस्टम लगेच पाठवून तुम्हाला पाठवू म्हणजे ही गोष्ट मला तुम्हाला ह्याच्यासाठी सांगायची आहे की प्लीज विनंती आहे माझी की इतके दिवस तुम्ही मला टाइम दिला का नाही फक्त ह्या काही दिवसात आहे की आपण खरंच त्रास घेऊन पोलीस स्टेशनला जाऊ नका एवढी विनंती आहे कोर्टातही जाऊ नका फक्त मला काही दिवस वेळ द्या कारण ही झालंय काम बरं वेळ ह्याच्यासाठी मागतोय की मी तारीख ह्यासाठी देत नाही कारण काही तासावर काम आहे किंवा उद्याही काम होऊ शकतं किंवा आजही येऊ शकतो पेमेंट कारण काय झाले की आता तिथं पूर्ण सगळं काम कम्प्लीट झालेलं आहे मग आता आता आपण वेळ हे करू नका माझं म्हणणं काय आहे की तेवढ्यासाठी परत आणखीन अडचण नका उभा करू माझी विनंती आहे तुम्हाला निश्चित त्रास होतोय हे मी मान्य करतो पण तुम्ही पण थोडा विश्वास ठेवा आणि माझी प्रेस मीडियाला विनंती आहे की मी जे एव्हिडन्स दिलेत का सर की आपण एकदा हे बघा सर माझी विनंती की तुम्ही पण शिष्टमंडळामध्ये येऊन मी समोर सगळं ब्रीफ करतो आणि त्याच्याबरोबर आपणही सर एक चांगल्या एजन्सीला हायर करा की ज्यांनी सिक्युरिटायझेशन व्हेकलमध्ये फंड्स आणलेले सर की तुम्ही त्यांनाही घ्या की जे हे इव्हीडन्स ते बघितल्यानंतर त्यांचाही कॉन्फिडन्स बिल्ड होईल म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला खूप खूप तकतक वाटते की आम्ही एवढं सगळं करून आणलेलं आहे एवढं थोड्याशा गोष्टी चुकीमुळे आज हे लाखो लोकांसाठी जे फळ उभा केले तर त्याचं अडचण निर्माण होईल माझी विनंती आहे की आपण इतके दिवस दम काढला तुम्हाला अधिकार आहे खूप सगळा अधिकार आहे पण थोडे दिवस दम काढा माझी विनंती आहे आपण आतापर्यंत आमच्यावर विश्वास ठेवून दमच काढलेला आहे आणि आणखी मी काही दिवसाचाच म्हणतोय तुम्हाला त्याच्यानंतर तुमच्याकडून मी टाईम नाही मागणार आणि माझी प्रेस मीडियाला विनंती आहे की सर मी जे काम केले तुम्ही मी बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही मला ओळखतात तुमच्याबरोबर होऊन मी काम केलेलं आणि तुम्ही माझ्या मागच्या कामाची पावती तरी बघा की मी असं करू शकतो का मी चुकीचं करू शकतो का मी जर फंड आणले तर आणलेच म्हणत नाही आणले मग नंतर मला जिथं हॉटल आली मी ती हॉटल ओपन मांडलेली सर त्याच्यामध्ये मी काही चुकीचं केलेलंच नाहीये आणि जे मी तुम्हाला घेऊन म्हणतो सिस्टम शिष्टमंडळाला कारण मी काम त्या लेवलचे केले मलाही सगळ्यात मोठा आनंद होईल की तुम्हाला दाखवायला आणि तुमच्या बरोबर ज्यांनी हे है हँडल है केलेलं ती जर मंडळी बसली तर आणखी खूप चांगलं होईल की ती पण आपल्या ट्रक खरं शे ट्रॅकवर आहेत आणि या सगळ्या गोष्टी बरोबर आहेत तर हे फुल अँड फायनल झालेलं आहे आता काहीच राहिलेलं नाही ना याच्यामध्ये माझी विनंती की मला तुम्ही बाकीच्या लाईनला बसू नका प्लीज माझ्या हात जुडून विनंती आहे आणि हात जुडून विनंती आहे की आपण पोलीस डिपार्टमेंटकडे जाऊ नका एवढा वेळ मला थोडा द्या तसं करू नका कारण काय की तुमच्या इथं तर कुणाचं आणखी चुकलं तर परत याला कुठंतरी काहीतरी अडचण येईल <Santhe> खरंच मी तुम्हाला सांगतो खूप प्रयत्न करून हे फंड आणले होते आणि एवढ्या चांगल्या पद्धतीने आणले होते आणि ही सगळी तक्तक ही सगळी मी तळमळ मी शिष्टमंडळासमोर प्रेझेंट केलेली आहे माझी विनंती आहे की प्रेस मीडियाने सुद्धा शिष्टमंडळाबरोबर परत आमच्यासमोर यावं त्यांना वाटत असेल तर मी ह्या सगळ्या गोष्टी प्रेस मीडियाला सगळ्यासमोर सांगू शकतो कारण माझ्याकडे सगळे इव्हिडन्स आहेत आणि तुमची मीठ घेईपर्यंत एखाद्या वेळेस माझे फंड युद्ध जाते ना मग ती पण गोष्ट मी सांगतो तुम्हाला म्हणजे ही गोष्ट एकदम पक्की आहे माझी विनंती आहे आजचं जे माझं बँकिंगचं माझ्या ग्रुपचं ज्या नोटिसेस वगैरे इश्यू होत आहेत सर याला जे स्टेप बाय स्टेप्स येतात याला सगळे ऑप्शन येतं याला आमची लिगल टीम उत्तर देते त्याच्यामुळे आपलं काम नाही थांबत तो एक त्यांच्याही सिस्टमचा पार्ट आहे पण त्याला आपण त्याला उत्तर देणं आमच्या सिस्टमचा पार्ट आम्ही त्याला उत्तर दिले आणि ह्या मंडळीनं आपली बीजी घेतलेली ना सर अॅक्सेप्टन्स घेतलेला आहे आणि त्यांनाही बिजी जाते मग ती बिजी गेली की त्यांचाही तो नलिफाय होतो पण त्यांना ती प्रोसेस त्यांना त्यांच्या गाईडलाईन प्रमाण करावं लागते याला आमची लिगल टीम त्याला आन्सर देते ह्याच्यात वेगळं काही नाहीये पण माझी विनंती आहे की तुम्ही जर कुठं आणखीन मॉबनी कुठं पोलीस स्टेशनला गेले कोर्टात गेल आमचा वेळ तिकडं चालला सर आणि निश्चित तुम्हाला बोलल्यानंतर तुम्ही थांबताच आहे आमच्या शब्दावर पण माझी विनंती की काही दिवस थांबा ना फंड आले तर शंभर टक्के आले आणि पैसेच घ्या मी पैसेच द्यायला लागले तुम्हाला माझं दुसरं काहीच इंटेन्शन नाहीये एक दोन दिवस घेऊन मला काय होणार मला सांगा तुम्ही इतके दिवस तुम्ही मला टाइम दिलाय मी तर तुम्हाला आता पैसे द्यायला लागले कारण पैशाचं काम झालेलं आहे बिलकुल आणि आता कुणी काही स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी अफवा पसरवतं कुणी काय करतं प्लीज माझी विनंती तुम्ही विश्वास ठेवू नका जे शिष्टमंडळ तुम्ही दिले ज्या शिष्टमंडळाला सगळी लीड करतायत आणि त्या शिष्टमंडळामध्ये हा तुम्ही त्याच्या टेक्निकल मंडळी टाका तुम्ही प्रेस मीडिया त्याच्यामध्ये टाका आणि एखादी चांगली एजन्सी हायर करा त्याचा मॅन्डेट कुठे ग्रुप साईन करत त्याची फीज तर पण तुम्हाला तुमच्या मिटिंगला बसवलं तुमच्या पद्धतीने म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तर बरं हा विषय काही दिवसाचा आहे काय त्याच्यातही तुम्हाला जर आणखी ट्रेड बिल्ड करायचं असेल तर मी सगळ्या मीडिया समोर यायला तयारी सर सांगा परत एकदा ब्रीफिंग करायला तयारी कोणी म्हणतं सर हे इव्हिडन्स बरोबर नाहीत अहो जर ज्याला ज्यांनी सिक्युरिटायझेशन विकल केलंच नाहीये तर त्याला ते इव्हिडन्स काय करणार आहे सर मला सांगा तुम्ही कळू शकत नाही आपण फक्त बँकिंग करतोय लोन घेणं प्रॉपर्टी मॉडगेज करणं हे करणं अरे पण हे जे इव्हिडन्स असतात सिक्युरिटीज व्हेकल चालतं कसं अरे हे विव्हिडन्स पक्के आहेत का नाही सर सर्वसाधारण माणसाला मला पण नाही कळणार कर कारण मी अगोदर काम नव्हतं केलं पण आज मला कळतंय कारण मी रोज त्याच्यामध्ये आहे ना पण एक थर्ड पर्सन जर आणून बसवला तो किती हुशार असला पण त्याला तर सिक्युरिटीचे व्हेकलच माहीत नाही त्याचे डॉक्युमेंट काय असतात हेच माहित सर त्याला वाटतं हे इव्हिडन्स पक्के नाहीत सर असं कसं होईल पण बॉम्बे सारख्या ठिकाणी मोठमोठ्या फायनान्स हाऊसेस बसलेले आहेत सर की ज्यांनी सिक्युरिटायझेशन व्हेकलवर हजारो कोटी रेज केलेत आपण त्यांना अपॉइंट करा त्याचे चार्जेस आम्ही भरू आणि प्रेस मिडियाला आमच्या बरोबर घ्या तुमच्या शिष्टमंडळामध्ये आणि त्या त्या बिझनेस फायनान्स हाऊसेसला सुद्धा शिष्टमंडळामध्ये घ्या आणखीन आपल्या लेवलवर कुणी चार्टर्ड असतील आणखी चांगले ज्यांनी करून सिक्युरिटायझेशन व्हेकलवर काम केलं त्यांनाही तुम्ही टेक्निकलमध्ये वाचवा आम्ही तर उलट तयार आहेत सर कारण आम्ही हे केलंय काम आणि फायनल झालेलं आम्ही रेडी आहेत काहीच अडचण नाही आणि सगळ्यात महत्वाचं तर पैसे द्यायला रेडी आहेत बाकी विषयच नाही काही पैसे देणार कधी मिळू शकते आज मिळतील उद्या मिळतील कारण हे सगळं झालेलं आहे फक्त विनंती आहे की तुम्ही थोडा पेशन्स ठेवून थोडा वेळ द्या निश्चित तुम्हाला मी समोर आल्यावर तुम्हाला त्रास होत आहे मला मला कळतंय पण माझ्याही भावना तुम्ही थोड्या समजून घ्या कारण मी ह्या सगळ्या भावना शिष्टमंडळाला मांडलेल्या आता सगळ्या गोष्टी केल्या त्यांनी आहे तर त्याच्यामध्ये माझी इच्छा आहे ह्या बाकीच्यानी पण इन्व्हॉल्व व्हावं आणि एक टेक्निकल आणखीन समोर यावं काही अडचण नाही काम झालेलं आहे तुम्ही समोर यूज तर कदाचित पेमेंट सुद्धा अकाउंटवर आलेलं असतं एवढं मी आपल्या चर्णी सांगतोय आणि माझी विनंती आहे की आपण हे सगळं हे करून मला आणखीन काही वेळ देताल आणि चांगल्या पद्धतीनं सगळ्याचं कल्याण होईल तुमच्या हातानं आणि शंभर टक्के सांगतो सर हा इतिहासच घडलेला आहे तुम्ही म्हणता घडल गड़ल, घडल नाही हा इतिहास ऑलरेडी घडला आहे आणि हे शंभर टक्के ना एक हजार एक टक्का खरंय आणि एक हजार एक टक्का पेमेंट आलेलंच आहे बिलकुल तुम्ही त्याच्याबद्दल निश्चिंत राहा एकदम समाधानी राहा एवढंच मी आजच्या दिवशी आपल्याला सांगतो आणि थांबतो नमस्कार